नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. health talk या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. ब्रेन ट्युमरबद्दल असणारे गैरसमज आणि सत्य हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याच विषयी बोलण्यासाठी किंवा अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर मिलिंद दुनाखे आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार. Pudhari Newsच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार.
आपण प्रश्न उत्तरांकडे वळणारच आहोत, डॉक्टरांकडून माहिती घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर मिलिंद यांनी एम बी बी एस आणि एम एस जनरल सर्जरी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथून पूर्ण केलं आहे. तर M C H neurosurgery Topiwala national medical college आणि बी वाय एल नायर रुग्णालयामधून मुंबईमधून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पूर्ण केलेला आहे आणि त्यानंतर हिंदुजा हॉस्पिटल मुंबई आणि फुजिता हेल्थ युनिव्हर्सिटी नागोया जपानमध्ये फेलोशिपसुद्धा केलेली आहे. डॉक्टर मराठवाड्यामधील पहिल्या काही जणांमध्ये न्यूरोसर्जन म्हणून ओळखले जातात. त्यांना पंचवीस वर्षांहून अधिक काळ या क्षेत्रामधील रुग्णसेवेचा अनुभव आहे आणि या क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक गुंतागुंतीच्या केसेस यशस्वीपणे हाताळलेल्या आहेत आणि त्यांचे रुग्ण देशांमध्ये किंवा विदेशामध्ये सामान्य जीवन जगत आहेत. ते अमेरिकन असोसिएशन, जागतिक काँग्रेस, Asian Congress, neurological society of इंडियाचे सदस्यसुद्धा आहेत. महाराष्ट्र आणि गोवा परिषदेचे ते नियोजित अध्यक्ष आहेत. आजवर त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक प्रबंधसुद्धा सादर केलेले आहेत. आणि याच इंट्रोडक्शन नंतर, परिचयानंतर मी सांगू शकते की तुम्हाला जर ब्रेन ट्यूमर संदर्भात काहीही विचारायचं असेल तर आमच्या स्क्रीनवर काही वेळांनी एक नंबर येईल, डिस्प्ले होईल, त्यावर तुम्ही कॉल करून तुमच्या शंका विचारू शकता. डॉक्टर आपल्याला अगदी उत्तमपणे मार्गदर्शन करतील. डॉक्टर, वेळ न घालवता आपण थेट प्रश्नांना सुरुवात करूया. माझा पहिला बेसिक प्रश्न हाच की ब्रेन ट्यूमर म्हणजे नेमकं काय?
ब्रेन ट्यूमर म्हणजे आपण ट्यूमरचं अगोदर डेफिनेशन घेऊयात. ट्यूमर म्हणजे शरीरातील काही पेशींची अनेक काही ठिकाणी अनियंत्रित वाढ होणे, त्याला आपण ट्यूमर म्हणतो. आणि ती अशी जी वाढ होते किंवा जी गाठ तयार होते ती ब्रेनच्या जवळ तयार होते किंवा ब्रेनमध्ये तयार होते, म्हणून त्याला आपण ब्रेन ट्यूमर म्हणतो.
नाही, पण लक्षणं काय आहेत, म्हणजे बेसिक लक्षणं असतात, कुठून सुरू?
तर साधारणतः डोके दुखणं, उलट्या, मळमळ किंवा बऱ्याचदा रुग्णांना फिट्स येतात, नजर कमी होते, एका साईडला विकनेस येतो, असे हे साधारणतः काही लक्षणं आहेत. परंतु त्याचे लक्षणं हे ब्रेन ट्यूमरच्या लोकेशननुसार हे बऱ्याचदा वेगवेगळ्या स्वरूपात दिसतात.
पण हे जेनेटिक आहे, म्हणजे अनुवंशिक आहे का?
नाही, तसं ब्रेन ट्यूमर हा अनुवंशिक असं नाही म्हणतात, परंतु काही अनुवंशिक आजार आहेत ज्याला आपण न्यूरोफायब्रोमॅटोसिस टू नावाचा एक एन एफ टू म्हणून एक आजार आहे, ज्यामध्ये अकॉस्टिक श्वानोमा म्हणून एक ब्रेन ट्यूमर आहे आणि तो हा फॅमिलीमध्येच तो दिसतो काही.
जनरेशनमध्ये दिसतो.
अच्छा, पण ब्रेन ट्यूमर होण्यामागची प्रामुख्यानं कारणं कोणती समोर येतात? म्हणजे काय स्टेज आहे जिथून आपल्याला समजतं की हा आजार उद्भवतोय किंवा होतोय?
साधारणतः तसं त्याचं काही कारण नाही आहे, कारण की कोणतेही ट्यूमर किंवा कोण हा आजार यासाठी निश्चित काही कारण आज आजपर्यंत काही दिसलेलं नाही आहे.
हं. हं.
परंतु जे साधारणतः जी लक्षणं दाखवली आहेत, मूळ म्हणजे डोकेदुखी जरी असेल तरी त्याकडे दुर्लक्ष न करता ताबडतोब त्याबद्दल थोडं शंका घेऊन तज्ज्ञांना दाखवून पुढची तपासणी करून घेणं जास्त योग्य राहतं.
हं. अच्छा, पण मग हा जो ब्रेन ट्यूमर आहे तो कोणत्या वयोगटापासून सुरू होतो? म्हणजे असं काही स्पेसिफिक एज लिमिट आहे की बाबा या या वयापासून हा ब्रेन ट्यूमर उद्भवतो?
साधारणतः ट्यूमरला असं काही वय नसतं.
हं.
सर्व वय वयोगटामध्ये ट्यूमर्स सापडतात, ब्रेन ट्यूमर्स सापडतात. परंतु जे बेनाईन किंवा <clears throat> काही जे ट्यूमर्स आहेत ते साधारणतः चाळीस ते साठच्या दरम्यानमध्ये जास्त ट्यूमर्स असण्याचं लक्षण दिसत आहे. आणि आयुष्याच्या एक्स्ट्रीम, ज्याला आपण आयुष्याची सुरुवात म्हणू आणि आयुष्याचा शेवट म्हणू, या कालखंडात जे ट्यूमर सापडतात ते बहुतांश मॅलिग्नंट किंवा कॅन्सर सदृश असतात.
हं. अच्छा, आणि आता सपोज डोकेदुखी होते, कधी कधी उलट्या होतात, ताप होता, मग आपण ब्रेन ट्यूमर आहे असं समजायचं का? ही लक्षणं आहेत का म्हणजे बेसिक?
<clears throat> एकदमच त्याचं लक्षण म्हणून आपण नाही नाही घाबरून जायला नाही पाहिजे त्यासाठी.
हं, हं.
मात्र मला असं वाटतं की त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे जास्त योग्य राहील. नुसत्याच ह्या लक्षणाशिवाय अजूनही काही लक्षणं त्यामध्ये दिसतात आणि तज्ज्ञ डॉक्टर त्यामध्ये व्यवस्थित तपासणी करून सी टी स्कॅन किंवा एम आर आयचा सल्ला देऊ शकतात.
हं. अच्छा, तर डॉक्टर आपल्याला हेच समजवत होते की ब्रेन ट्यूमर हा नेमका आजार कोणता आहे, तो कशामुळे होतो, त्याची बेसिक लक्षणं काय आहेत. आणि तुम्हाला सुद्धा जर काहीही विचारायचं असेल ब्रेन ट्यूमर संदर्भात तर आम्ही जो खाली नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही फोन करू शकता आणि तुमच्या जर कोणत्या शंका असतील तर डॉक्टरांना विचारू शकता. डॉक्टर तुमच्या समस्या नक्की सोडवणार आहेत. डॉक्टर, दृष्टी कधी कधी धूसर होणं किंवा स्मरणशक्ती धूसर होणं ही सुद्धा ब्रेन ट्यूमरचीच लक्षणं आहेत असं म्हणायचं का?
हो, लक्षणं आहेत. होय, साधारणतः ज्यावेळेस ट्यूमर हा डोळ्यापासून जी नस मेंदूकडे जाते त्याच्या आसपास असेल तर मग रुग्णाची दृष्टी जाते, किंवा एक हार्मोन ग्लँड असते, पिट्युटरी ग्लँड, त्यापासून जे ट्यूमर उद्भवतात त्यामध्ये ही दृष्टी कमी होणे किंवा व्हिज्युअल फील्ड्स कमी होणं ही लक्षणं दिसतात.
हं. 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 हं.
तर ट्यूमरच्या लोकेशननुसार किंवा तो कुठून तया उगम पावतो त्यानुसार त्याचे त्याचे लक्षणं दिसून येतात. तर रुग्णाच्या रोजच्या जीव ह्याच्यामध्ये बिहेवियरमध्ये काही बदल आला किंवा काही चेहऱ्यामध्ये बदल दिसला किंवा वीकनेस जाणवला किंवा नजर कमी होणे, यामध्ये असे काही लक्षणं दिसतील तर ताबडतोब त्यामध्ये त तज्ज्ञांचा सल्ला घेणं योग्य राहील.
बरं, आणि या संदर्भात उपचारा उपचारांकडे वळते मी. आता जर उपचार आपण करायला गेलो तर मग कोणकोणत्या अशा तपासण्या आहेत किंवा चाचण्या आहेत त्या आपण करू शकतो?
साधारणतः सी टी स्कॅन ही तर बेसिक चाचणीच आहे आणि सी टी स्कॅन केल्यानंतर जर का त्यामध्ये काही सस्पिशन वाटलं की ट्यूमर आहे किंवा दिसला ट्यूमर, तर पुढे आपण एम आर आय ब्रेन करतो आणि त्यामध्ये with M R I brain with contrast पण के केला जातो.
हं, हं. हं.
त्यामध्ये ट्यूमर हा हायलाईट होतो आणि त्याचं लोकेशन, त्याचं एक्सटेन्शन आणि त्यामधून काही नसा जात आहेत का किंवा काही रक्तवाहिन्या त्याचा जो जवळ आहे का किंवा अजून काही म महत्त्वाच्या काही नर्व्ज असतात ब्रेनमध्ये त्याच्या जवळ आहे का, याबद्दलची माहिती मिळते.
हं. अच्छा, मगाशी तुम्ही एम आर आय आणि सी टी स्कॅनचा उल्लेख केला तर त्या संदर्भात सुद्धा जाणून घ्यायला आवडेल, प्रेक्षकांना सुद्धा सांगूयात, म्हणजे एम आर आय आणि सी टी स्कॅनमध्ये काय फरक असतो आणि कशासाठी वापरलं जातं ब्रेन ट्युमरच्या केसमध्ये ते विस्तृत.
हो, साधारणतः सी टी स्कॅन हे एक्सरेचं ॲडव्हान्स व्हर्जन आपण म्हणू त्याला.
हं, हं.
सी टी स्कॅन म्हणजे एक्सरेच आहे तो आणि एम आर आय म्हणाल तर ते सॉफ्टवेअरचं व्हर्जन आहे ते.
हं.
त्यामुळे एक्सरे आणि सॉफ्टवेअर यामध्ये जो आजकाल आपण टेक्नॉलॉजीचा जो काही फरक आहे तो त्या दोन्ही गोष्टीमध्ये आहे.
हं.
परंतु उपलब्धता जर का बघितली तर आजकाल ग्रामीण भागामध्ये सी टी स्कॅन हे जास्त प्रमाणात सहज उपलब्ध होतात एम आर आयपेक्षा आणि खर्चाच्या दृष्टीनं सुद्धा तो थोडासा रुग्णांच्या साठी परवडण्यासारखा आहे.
हं. हं.
आणि एम सी टी स्कॅनमध्ये जर का काही संशय आला तर आपण एम आर आयकडे जायला पाहिजे.
अच्छा, पण डॉक्टर आता हे ट्युमर जो आहे तो त्याचा कोणत्या स्टेजेस असतात किंवा त्यांचे कोणते प्रकार असतात असं काही आहे का?
हो, त्याच्यामध्ये स्टेजेस आहेत, परंतु ह्या ट्यूमरच्या स्टेजेस आपण ज्यावेळेस ऑपरेशन करून ट्यूमर काढतो किंवा त्याची बायोप्सी घेतो आणि त्याला तपासायला पाठवतो, अशा वेळेस त्याचा जो रिपोर्ट येतो, हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्ट त्याला आपण म्हणतो, तो त्या ट्यूमरचं निदान करतो आणि त्या निदान करतानाच मग त्यामध्ये त्याचा स्टेज दिली जाते जर का तो कॅन्सर सदृश असेल तर.
हं. हं, हं. हं.
आणि जर का तो साधारण स्वरूपाचा ट्यूमर असेल, ज्याला बेनाईन ट्यूमर म्हणतो, तर त्याचा त्याचा टाईप मिळतो त्याच्यामध्ये, असं आहे.
ओके, अच्छा. नाही पण आता हे ब्रेन ट्युमरचे उपचार कसे केले जातात, म्हणजे त्यासाठी काय काय उपाय उपाय केले जातात किंवा मेडिसिन किंवा एक्स
साधारणतः ब्रेन ट्यूमरचा उपचार म्हणाल तर सर्जरी हा एक त्यातला मेन भाग आहे.
हं, हं.
सर्वच्या सर्व ब्रे ब्रेन ट्यूमर हे सर्जिकल एक्सिजनच त्याचा उपचार केला जातो.
हं.
काही ट्यूमर्समध्ये आपण स्टेरिओटॅक्टिक बायोप्सी करू शकतो आणि तरीही बाकीचं रेडिएशन, किमोथेरपी हे त्याच्या टाईपवर किंवा त्याच्या ग्रेडवर आपण ठरवतो.
हं.
तो जर का कॅन्सरच्या टाईपचा असेल तर त्याला किमोथेरपी किंवा रेडिओथेरपी त्यांना दिली जाते.
अच्छा, नाही पण आता हा ब्रेन ट्युमर जर उद्भवला तर मग ऑपरेशन नेहमीच गरजेचं असतं की मग ते तुम्ही गोळ्या औषधं देऊन ते टाळता येतं?
मोस्ट ऑफ the ट्युमर्समध्ये ऑपरेशन केलंच जातं, कारण की जसं मी आत्ता सांगितलं की त्याचं हिस्टोपॅथॉलॉजिकल एक्झामिनेशन के केल्याशिवाय नेमकं तो कशापासून तयार झाला आहे, त्याचं ग्रेड कसं आहे, त्याचं बिहेवियर कसं आहे हे कळत नाही. तर त्याचा त्यासाठी त्याचं ऑपरेशन करून त्याची बायोप्सी करून किंवा त्याचं हिस्टोपॅथॉलॉजी एक्झामिनेशन करणं हे अतिशय आवश्यक आहे.
अच्छा, या प्रश्नाकडे आपण पुन्हा येणार आहोत, मात्र आपल्याला एक फोन येतोय ईश्वरी सावंत यांचा.
हो,
ईश्वरीजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो मॅम.
हॅलो.
हॅलो. हो मॅम.
हां, माझा आवाज येतोय?
हो हो मॅम, बोला.
हां, बोला मॅडम, तुमचा आवाज खूप कमी येतोय. डॉक्टरांना तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
हो, माझा असा प्रश्न आहे की भविष्यात पुढे पुन्हा कधी ब्रेन ट्यूमर न होण्यासाठी कोणती काळजी घ्यावी?
आवाज येत नाहीये ईश्वरीजी.
हॅलो.
हा, येतो येतोय, बोला.
हां, माझा असा प्रश्न आहे की पुढे भविष्यात ब्रेन ट्युमर न होण्यासाठी कोणती काळजी घ्यावी?
भविष्यामध्ये ब्रेन ट्यूमर न होण्यासाठी कोणती काळजी घ्यावी?
असं काही काळजी घेण्यासारखं नाही आहे, परंतु जर का तशी काही लक्षणं दिसतील की जसं मी आत्ता सांगितलं, हेडेक हे खूप कॉमन, डोकेदुखी हे खूप कॉमन लक्षण आहे जे सर्वच रुग्णामध्ये दिसतं ते.
हं, हं. हं.
त्यामुळे जर का काही रु रुग्णास जर का डोकेदुखी असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता त्याबद्दल थोडंसं संशयाच्या दृष्टीने बघून ताबडतोब तज्ज्ञांकडे जाऊन पुढच्या तपासण्या करून घेणं हे जास्त योग्य राहील. मी हे सांगण्यासाठी हे क सा सांगू इच्छितो की मी ज्यावेळेस जपानमध्ये होतो त्यावेळेस, म्हणजे ही वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यांच्याकडे ब्रेन चेक सिस्टीम म्हणून एक इन्व्हेस्टिगेशन असायचं, ज्यामध्ये ते काही ठराविक वयोगटानंतर सर्वच्या सर्व त्यांच्या रुग्णांना, म नागरिकांना सी टी स्कॅन किंवा अँजिओग्राफी जर का गरज पडली तर ते करून घ्यायचे.
हं. हं, हं. हं.
त्यांचा उद्देश असा होता की ज्या जर का काही सायलेंट ट्युमर्स आहेत आणि रुग्णास काही त्रास नाही, मात्र तो काही किरकोळ स्वरूपात तो कधी कधी दिसतो, तर असे हे रुग्ण हे ताबडतोब पिकअप केले जातात आणि भविष्यातील त्याच्या जीवास धोका होणं किंवा बाकीचे पुढचे धोके टाळता येतात.
हं. हं.
त्यामुळे जर का थोडीशी जरी डोकेदुखी अशी वाटले किंवा काही लक्षणं वाटले तर स्कॅन करून घेणं किंवा तज्ज्ञांना दाखवणं हे सर्वात चांगलं आहे.
अगदी. ईश्वरजी, तुम्ही ऐकलं असेल, तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि ब्रेन ट्युमर न होणं हा त्यांचा प्रश्न होता, पण डॉक्टरांनी त्यांना खूप चांग छान प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला आणखीही जर काही ब्रेन ट्युमर संदर्भात विचारायचं असेल तर आमच्या स्क्रीनवर जो खाली नंबर दिलेला आहे, जो डिस्प्ले होतोय नंबर, त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि डॉक्टरांना तुम्ही तुमच्या समस्या विचारू शकता, शंका विचारू शकता. डॉक्टर, आपण ऑपरेशन नेहमीच आवश्यक असतं का यावर बोलत होतो, तर हां, तर तेच आपण कंटिन्यू करूया.
हो हो तर ऑपरेशन केल्याशिवाय तर ब्रेन ट्युमरचं नि निदान होत नाही. म्हणजे आपल्या निदान करण्यासाठी ऑपरेशन करणं आवश्यकच आहे. तर आजकाल त्याबद्दल फार जास्त घाबरण्याची गरज नाही आहे. जशी जशी नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते आहे, नवीन नवीन उपकरणं येत आहेत आणि त्यामध्ये स्किल्स हे डे चांगल्या प्रकारे डेव्हलप केलं जात आहे, ऑपरेशन स्किल्स. त्यामुळे ब्रेन ट्युमर नंतर पेशंट चांगलं होण्याचे आणि रिकवर होण्याचे हे खूप वाढलेलं आहे. तर त्यामुळे ब्रेन ट्युमर असला असल्यानंतर त्याबरोबर घाबरून जाऊन ऑपरेशन टाळू नये असं माझा एक सल्ला आहे. आणि पहिल्यांदा जे काय अगोदरच वीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी जे काही भीती होते तेवढी भीती बाळगण्याची गरज नाही आजकाल. आणि ऑपरेशनमध्ये सक्सेस रेट हा बऱ्यापैकी वाढलेला आहे.
अच्छा डॉक्टर, आपल्याला खूप फोन येत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया.
होय.
स्वप्नील पाटील यांचा फोन आहे आपल्याला. स्वप्नीलजी, माझा आवाज येतोय? हॅलो.
हॅलो.
हां, विचारा, तुम्हाला काय विचारायचं?
डॉक्टर, ब्रेन ट्युमर झाल्यावर कुठल्या भागावर, शरीराच्या कोणत्या भागावर अफेक्ट होऊ शकतं? म्हणजे ब्रेन ट्युमरमुळे ब्रेन डेड वगैरे सारख्या केसेस पण होऊ शकतात का? किंवा इतर शरीराच्या पार्ट्सवर पण त्याचा इफेक्ट होऊ शकतो का?
तुमचा आवाज खूप कमी येतोय स्वप्नील.
हॅलो, येतो आवाज?
हां, येतोय येतोय.
हां, ब्रेन ट्युमर झाल्यावर शरीराच्या कुठल्या भागावर अफेक्ट होऊ शकतो किंवा ब्रेन ट्युमर झाल्यावर ब्रेन डेड वगैरे अशा काही घटना होऊ शकतात का? किंवा शरीराच्या कुठल्या भागावर त्याचा डायरेक्ट परिणाम होऊ शकतो का?
साधारणतः त्याचं जे ट्युमरचं जे लोकेशन आहे तो ज्याच्या जवळ आहे किंवा ज्याच्यावर त्याचा दाब दाब पडलेला आहे तर तो शरीराचा भाग हा काम करण्याचं कमी करतो.
हं, हं.
साधारणतः जर का आपलं हातपायाचं कंट्रोल म्हणून जे भागात मेंदूत कंट्रोल केलं जातं त्याच्याजवळ जर का ट्युमर असेल तर पेशंटला विकनेस जाणवल किंवा पॅरालिसिससारखे लक्षणं जाणवतील.
हं.
किंवा जर का तो डोळ्याच्या नससारखं जवळ असेल आणि तो तिथं वाढला तर ते डोळ्याच्या नसवर परिणाम होऊन त्याचं विजन कमी होईल किंवा नजर कमी होईल. किंवा जर का ऐकण्याच्या नसच्या जवळ असेल तर त्याचं हेअरिंग कमी होईल. किंवा जर का जिथं श्वास घेण्याची आपली न हे आहे, वास घेण्याची जी नस आहे त्याच्याजवळ असेल तर तिथले तो श्वास घेण्याचं आपलं ना वास घेण्याचं त्याचं हे कमी होईल.
हं.
तर साधारणतः ट्युमरच्या लोकेशननुसार तसे त्याच्या शरीरावर त्याचे परिणाम दिसतात.
अच्छा स्वप्नीलजी.
आणि त्यांनी सांगितलं की काही ब्रेन डेडबद्दल जर का ट्युमर हा अतिशय म्हणजे बऱ्यापैकी वाढलेला आहे आणि त्याकडे दुर्लक्ष केलं आहे किंवा त्याकडे ऑपरेशनचा सल्ला देऊ देऊनही जर का काही रुग्ण ऑपरेशन करत नसतील तर मात्र जीवास धोका होण्याची शक्यता असते.
अच्छा स्वप्नीलजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी जोडले गेलात त्याबद्दल. सर, पण माझा हा प्रश्न आहे की आता जर डोकं दुखत असेल, म्हणजे एकदम मायनर लेवलला दुखत असेल तर आपण डॉक्टरकडे जात नाही, टाळाटाळ करतो आणि नंतर मग काहीतरी गुगलवरून कुठली तरी गोळी की बाबा डोकेदुखीची गोळी कोणती आणि स्वतःच जाऊन आपण विदाऊट प्रिस्क्रिप्शन डॉक्टर का डॉक्टरांकडे न जाता स्वतःच गोळी घेऊन येतो आणि मग ते किती घातक होऊ शकतं, सारख्या सारख्या गोळ्या घेणं आणि स्वतःहून घेणं.
जर का तुम्हाला सारखी सारखी डोकेदुखी असेल तर मी असं सांगेन की तुम्ही ताबडतोब त्याची तपासणी करून घेणं हे जरुरीचं आहे. आणि नॉर्मल सी टी स्कॅन येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि बऱ्याच रुग्णामध्ये नॉर्मल पण येतो, पण ती शंका दुरुस्त क हे करणं, बघून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. मला काही रुग्णांचा अनुभव आहे की ज्यामध्ये आम्ही काही हेडेकच्या पेशंटमध्ये सहज स्कॅन करून घेतला आणि त्यांना ब्रेन ट्यूमर सापडला आणि मग त्यानंतर त्या रुग्णांचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं.
अच्छा.
मग त्यांचं ऑपरेशन, मग पुढचं, ते रुग्ण चांगले आहेत, परंतु ही वॉचफुल ॲक्टिव्हिटी जी आहे हेडेकसाठी ही फार महत्त्वाची आहे.
हं. अच्छा, त्यामुळे काळजी घेणं आहेच आणि विदाऊट प्रिस्क्रिप्शन कोणतीही गोळी घेऊ नये.
काळजी घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे निदान लवकर होतं आणि रुग्णाचा पुढचा जो काही विकनेस किंवा जो वाढणार आहे, प्रॉब्लेम वाढणार आहे, तो थांबवता येतो तो.
हं, हं. हं, हं. डॉक्टर, चर्चा थोडीशी थांबवते मी. आपल्यासोबत समीर रानडे जोडले गेलेले आहेत, त्यांना सुद्धा ब्रेन ट्युमरविषयी विचारायचं आहे. समीरजी, माझा आवाज होतोय तुमच्यापर्यंत? आपण त्यांना पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करूया. तर आपण बोलत होतो की प्रिस्क्रि विदाऊट प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांकडून डॉक्टरांचा सल्ला न घेता जर गोळ्या घेतल्या तर ते किती हानिकारक होऊ शकतं. मगाशी तुम्ही जेव्हा उपचारांबद्दल आपण बोलत होतो तेव्हा रेडिएशन आणि केमोथेरपीचा उल्लेख केला होता, बरोबर?
हां,
तर मग या उपचारांचा कसा उपयोग होतो? कारण की बऱ्याच लोकांना भीती वाटते केमोथेरपी काय, रेडिएशन काय, हे ॲक्च्युअलमध्ये खूप जणांना माहितीच नाही, तर त्याबद्दल तुम्ही सविस्तर सांगा.
तर हो हो तर साधारणतः रेडिएशन आणि किमोथेरपी ह्या जे ब्रेन ट्युमर कॅन्सर सदृश आहेत किंवा कॅन्सरचेच आहेत त्यांच्यासाठी ती उपचार पद्धती आहे. तर साधारणतः ब्रेन ट्युमर जर आपण जर का त्याचं ब्रॉड हे केलं, क्लासिफिकेशन केलं तर बेनाईन आणि मॅलिग्नंट असे म्हणतो आपण त्याचं हे करू शकतो. ज्यामध्ये बेनाईन म्हणजे कॅन्सर नसणारे आणि मॅलिग्नंट म्हणजे कॅन्सर असणारे.
हं.
तर जे कॅन्सर्स असतात, जो ब्रेन ट्युमर कॅन्सरसारखा निघतो, तर त्याला ऑपरेशन केल्यानंतर काही भाग त्याचा हा शिल्लक राहू शकतो किंवा तो मेंदूमध्ये मिक्स झालेला असतो, तर तो परत रिकवर रिकवर होऊ नये म्हणून आपण त्यांना रेडिएशन देतो आणि त्याबरोबर काही किमोथेरपी म्हणून काही मेडिसिन केमी मेडिसिन पण आलेले आहेत, तेही त्यासाठी दिले जातात.
हं. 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 अच्छा. एक बेसिक प्रश्न विचारते, ज्यांची मेंटल हेल्थ व्यवस्थित नाही आहे किंवा जे सारखे डिप्रेशनमध्ये असतात ते सुद्धा ब्रेन ट्युमरचं कारण असू शकतं का?
असू शकतं. बिहेवियरल चेंजेस हे पण ब्रेन ट्युमरचं कारण आहे, कारण की ब्रेन ट्युमरचं जे लोकेशन आहे, समजा जो तो फ्रंटल लोबच्या जवळ असेल किंवा फ्रंटल लोब म्हणाल तर आपण समोर कपाळाचा भाग आहे, त्याच्याजवळ जर का असेल तर काही रुग्णामध्ये बिहेवियरल चेंजेस हे दिसू शकतात किंवा काही रुग्णामध्ये फिट्सचा पण प्रकार दिसतो.
हं. हं, हं. हो.
तर फिट्स येणारे रुग्ण ज्यांच्यामध्ये बिहेवियरल चेंजेस आहेत किंवा ज्यांच्यामध्ये शरीराची काही एखादी क्रिया कमी होत आहे,
हं.
असं ज अशा रुग्णासाठी थोडंसं तपासणी किंवा स्कॅन करून घेणं हे अतिशय आवश्यक आहे.
अच्छा. आता मगाशी तुम्ही तुमच्या अनुभवांचा उल्लेख केलात, म्हणजे पंचवीस वर्षांहून मी जर चुकत नसेल तर जास्त तुम्हाला अनुभव आहे, तर त्यातला कोणता तरी अनुभव एखाद्या पेशंटचा वगैरे आमच्या प्रेक्षकांसोबत तुम्हाला जर शेअर करायचा असेल तर?
हो, नाही, जसं मी आत्ता सांगितलं की एक रुग्ण माझ्याकडे असंच डोकं दुखण्यासाठी आलं होतं.
हं.
बाकी बाकी तिला विकनेस वगैरे काही नव्हता, नजर चांगली होती, म्हणजे दुसरा काहीही तिला त्रास नाही.
हं.
मात्र आम्ही मी बस जसं सर्व पेशंटमध्ये डोकं दुखणं हे थोडंसं मी जास्त वॉचफुल ह्यांना पाहतो, म्हणून मी त्यांचा सहज सी टी स्कॅन केलं आणि तिला मेनिंजोमा नावाचा एक ब्रेन ट्युमर निघाला.
हं, हं. हं.
आणि मग आम्ही तिचं एम आर आय वगैरे करून मग तिला ऑपरेशनला घेतलं आणि आजही ती पंधरा ते वीस वर्षाच्या दरम्यान आज चांगला लाईफ लाईफ जगते आहे.
हं. हं. अच्छा.
पण त्यावेळेस जर का आम्ही सी टी स्कॅन केला नसता तर तो ट्युमर तसाच वाढत राहिला असता, मग तिला पॅरालिसिसचा अटॅक येणं किंवा मग पुढचे काहीतरी प्रॉब्लेम झाल्यानंतर मग इमर्जन्सीमध्ये धावधाव करून मग तिला ऑपरेशनला घ्यावं लागलं असतं.
हं.
ते सगळं वाचलं आणि प्लॅन सर्जरी हे करून तिचं पुढचं आयुष्य चांगलं झालं.
अच्छा. एक शेवटचा प्रश्न विचारते सर, कारण की अगदी शेवटाकडे आहे मी कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या. मेंटल स्टॅबिलिटी किंवा मेंटल हेल्थ ही स्टेबल कशी ठेवायची आमच्या प्रेक्षकांना तुम्ही समजावून सांगू शकता, आणि एकूणच मग पेशंट्सनी किंवा नॉर्मल व्यक्तींनी काळजी कशी घ्यायला पाहिजे?
मेंटल हेल्थ आणि त्याबद्दल तर आजकाल जे आपण रोज ऐक ऐकतच आहोत माध्यमातून वगैरे जे आहे, तर साधारणतः थोडंसं व्यायाम करणं, एक्झरसाईज ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, व्यसनापासून दूर राहणे आणि जास्त स्ट्रेस न घेता.
हं. हं, हं. हं.
आजकाल सगळ्याचंच स्ट्रेस घेण्याचं प्रमाण वाढलेलंच आहे, पण त्यातही आपल्या गरजा लिमिटेड ठेवणं आणि आपण ज्या हे आप हे करू शकतो आपल्या क्षमतेनुसार काम करणं किंवा पैसे कमवणं <laughs> तितकंच करावं, कारण की त्याच्या बाहेर गेलं की मग ह्या सगळ्या गोष्टी वाढतात आणि मग त्याचा परिणाम मानसिक स्वास्थ्यावर होतो.
बरोबर. हं. बरोबर. अगदी. तर आपण पाहिलं की ब्रेन स्ट्रोक नेमका का होतो, त्याची बेसिक लक्षणं किंवा त्याच्यावरचे उपचार, आणि उपचार आहेत का, तर हो उपचार आहेत, उपचार होतात, पण तेव्हा जेव्हा योग्य सल्ला घेतल्यावरच. विदाऊट प्रिस्क्रिप्शन्स कोणतीच औषधं घेण्याला डॉक्टरांनी विरोध केलेला आहे, कारण की डॉक्टरांचा सल्ला घेणं बंधनकारकच आहे, सरांनी सांगितलेलं आहे, डॉक्टरांनी सांगितलं आहे, आणि अगदी बारीक सारीक गोष्टी डॉक्टरांनी आपल्याला समजावलेल्या आहेत.
होय,
सो अगदी शेवटाकडे आहे सर मी, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद, नमस्कार.
health talk या विशेष कार्यक्रमात इथेच थांबतोय. पाहत रहा Pudhari News.